ह्या दूषित पाण्यामुळं जनावर गेलीत. कित्येक वर्ष झालं त्यांना तक्रार देऊन सांगून काय नाही. पाकिट पोचवतात, मॅनेज करतात अधिकाऱ्यांना आणि मागचे दिवस पुढं आणतात.
की
हां, तलावातच पेते ते हो.
बर.
हां, तलावात पेते, पर घाण पाणी येतंय ते वरनं, त्याच्यामुळे त्यांना जरा गाभाडते, ह्याचा जरा त्रास होतो.
त्रास होतो.
हां.
शेतकऱ्यांना आणि रा राजेवाडीच्या हद्दीत कारखाना हा असून सुद्धा राजेवाडीच्या शेतकऱ्यांना प्राधान्य अजिबात नाही.
काय गाभाडते ती, परत ते हान्य पण होती, चोंड सुजते ती, गळ्यापासूनच खाली सुजलं का मग मरते ती पण त्यांना.
माळशिरस तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जास्त प्राधान्य देतो.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज या बोडक्या माळावरती आपण उभा आहे. या माळावरती काहीही नव्हतं. या माळावरती आज हा डौलदार असा सद्गुरू श्री श्री साखर कारखाना उभा आहे. आणि या आटपाडी तालुक्याचं भाग्यच म्हणावं लागेल की या राजेवाडीच्या माळावरती एक कारखाना उभा राहिल्यानंतर इथल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळेल, तसेच या आटपाडी तालुक्याचं भाग्य उजाळेल, इथला शेतकरी सक्षम होईल या हेतूनं हा कारखाना या माळावरती उभा राहिला. परंतु या कारखान्याची जी कहाणी आहे ती कहाणी इथं आपण फॅक्ट चेक करणार आहोत. या कारखान्यामध्ये ज्या काही घडामोडी घडतायत, जे डिस्लरीचं पाणी आहे ते पाणी इथल्या शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये उतरतंय, पर्क्युलेट होऊन विहिरीमध्ये उतरतंय. अक्षरशः इथली जी पिकं आहेत ती पिकं अक्षरशः नामशेष होत चाललेली आहेत. पीकच पिकत नाही शेतामध्ये, अशी परिस्थिती ओढवलेली आहे. इथं जनावरांना तळ्यामध्ये पाणीसुद्धा पिता येत नाही, अशी इथली परिस्थिती आहे.
तळावर मेली गाभडली
इथले जे स्थानिकचे शेतकरी बांधव आहेत या बांधवांशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत.
जनावर मेली, फोटो दाखवा, जनावर मेलेली.
काही शेतकऱ्यांनी स्वप्न बघितलं की या कारखान्यामुळे आमची आर्थिक परिस्थिती सुधारेल, परंतु हे दुसरंच चित्र निर्माण झाले, विदारक चित्र आहे. या सगळ्या गोष्टीसाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत इथले स्थानिक शेतकरी आहेत, ते जोडले गेले आहेत. त्यांच्या काय भावना आहेत हे आपण समजून घेणार आहोत. प्रथमतः तुमचं माणदेश प्राईममध्ये स्वागत आहे. या गोड साखरेची कहाणी इथले तुम्ही स्थानिक म्हणून या कारखान्याकडे कसं बघताय?
कारखान्यांना गावाची किंवा शेतकऱ्याची प्रगती नाही, अधोगतीच होत चालली आहे. ह्या दूषित पाण्यामुळं जनावर गेलीत. कित्येक वर्ष झालं त्यांना तक्रार देऊन सांगून काय नाही. पाकिट पोचवतात, मॅनेज करतात अधिकाऱ्यांना आणि मागचे दिवस पुढं आणतात. राजेवाडीच्या शेतकऱ्यांना प्राधान्य अजिबात नाही, गावाला प्राधान्य नाही. त्यांचा ऊस पट्टा पडतानाच नेतो तो.
कुठल्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाते?
माळशिरस तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जास्त प्राधान्य देतो तो.
बर.
आटपाडी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना बिलकुल प्राधान्य नाही. त्यांचा ऊस बी दहा टक्के पाच टक्केच नेतो, बाकी सगळा बाहेरचाच ओढतो तो.
तुम्हाला या कारखान्यामुळे काय फायदा झालाय का?
फायदा काहीच नाही, तोटाच जास्त झाला आहे.
काय तोटा झालाय?
तोटा शेतीच पिकत नाही आमची इथली.
काय प्रॉब्लेम काय येते, समस्या काय आहे?
दूषित पाण्यामुळं दूषित पाण्यामुळे शेती पिकत नाही, जनावरं गाभडलीत, मेलीत.
बर.
त्याला दाखवून दिले आम्ही कित्येक वेळेला.
बर.
तेवढ्यापुरतं ते मलमपट्टी करतात आणि पुढचं पाठीमागचे दिवस पुढे.
म्हणजे ह्याच्यावरती जे पाणी वगैरे सोडलं जाते तलावामध्ये,
कायमस्वरूपी सोल्युशन काही काढलंच नाही त्याने अजून.
अजून काय?
काढतो म्हणून दहा वेळा आश्वासन दिलं, पण एकदा सुद्धा काढलं नाही कायमस्वरूपी. कित्येकदा पाणी चेक झालं, काय झालं, त्यांना दंड झाला शासनामार्फत, काय झालं, तेवढ्यापुरतंच मागचे दिवस पुढं होतात पुन्हा.
आज Rajewadi गावकऱ्यांनी या कारखान्याविरोधामध्ये बंड पुकारला आहे, आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला आहे.
हां,
तुम्ही पण इथले ग्रामस्थ आहात का?
शंभर टक्के.
हं.
माझ्या शेतातच कारखाना आहे, रानातच कारखाना आहे. आम्ही ग्रामस्थ आहे इथले, राजेवाडीचेच आहे आम्ही पण.
हं. हं.
पण काय नाही, बंड पुकारला आम्ही काय केलं तेवढ्यापुरता तो हे करतोय, कुठल्या तर नेत्यांना पुढ्यांना हाताही धरतोय, पाकिट पोचवतोय, मागचे दिवस पुढं.
हं. हं.
आणि दंगा करायला गेलं का पोलीस गाड्या मागवतोय, C R P S R P मागवतोय आणि दंगल करत बसतोय तो.
हं. हं.
व शेतकरी न्याय घे गेलं का त्यांना मारतोय माणसं घालून.
हां, अशा काही घटना घडल्या आहेत का?
दोन घटना घडलीत इथं पाठीमागल्या महिन्यापूर्वी घडली.
बर. हं.
आमचाच माणूस एक आमच्याच एका माणसाला मारले,
कोण आहे, त्यांचं नाव काय?
गणेश पुजारी.
बर, मारले त्यांना?
त्यांना मारले, बेदम मारलं होतं, बेशुद्ध होते, दवाखान्यात होते पंधरा दिवस आयसीयूमध्ये.
हं. हं.
मग पुन्हा गावातल्या लोकांना कळलं, लोकांनी येऊन दंगा केला, तोडफोड केली, दंगल केली. पुन्हा S R P C R P police बिलिस, अजून पोलीस गाडी आहे इथे सध्यासुद्धा.
हं. न्याय मिळतोय तुमच्या शेतकऱ्यांना?
काही सुद्धा न्याय नाही देत नाही हा Rajewadi शेतकऱ्यांना, काही न्याय नाही, अन्यायच आहे सगळा त्यांच्यावर.
बर. थाटामाटात उभा असलेला हा Rajewadi कारखाना या मेंढपाळां बांधवांच्या आयुष्यामध्ये चांगलं काही घेऊन येतोय का? या कारखान्यामुळे या मेंढपाळ बांधवांना काही फायदा झाला आहे का? हे आपण सविस्तर या मेंढपाळ बांधवाकडून जाणून घेणार आहोत. याच भागातले हे मेंढपाळ बांधव आहेत, दररोज या माळावरती मेंढ्या चारण्याचं काम करतायत. काय सांगाल, या कारखान्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल झालेत आणि तोटे काय झालेत?
तोटे म्हणजे काय आपलं हे होतंय हो, जरा घाण पाण्यामुळं हे जरा थोडं त्रास होतोय जत्राबाला, गाभाडते ते हे जे असं, दुसरं काय नाही. आणि त्रास होतोय ना हे आपलं घाण आमचे रोजचे इकडंच मेंढरं असते ते ना अशीच, त्याच्यामुळं जरा हे होतंय.
मला सांगा, मेंढ्या वगैरे पाणी प्यायला कुठं घालता? इथं तलाव आहेत की?
हे हेच हां, तलावातच पेते ते हो.
बर,
हां, तलावात पेते, पण घाण पाणी येतंय ते वरनं, त्याच्यामुळं त्यांना जरा गाभाडते, ह्याचा जरा त्रास होतो.
त्रास होतोय.
हां, दुसरं काय नाही.
कुठलं पाणी आहे ते?
पाणी कारखान्याचं दुसरं कुठलं यायचं आहे पाणी आता, कारखान्याचंच पाणी घेऊ कारखान्याचं.
बर बर. मळी मळी मिश्रित पाणी आहे का?
हां, ते ह्याचं जरा कतलं ऐकलं ते का वरचं येतंय ते.
बर.
हां, त्याच्यामुळं
इथं काही शेतकरी असं म्हणतायत की इथं या पाण्यामुळे आमची जनावरं दगावले आहेत. तुमच्या बाबतीत असं काय झालंय?
दगाव दगावले दगावले ते बरं का, आम दगावले ते कोणा कोणाचे दगावले. आता आमचे तर नाही काय आपले, म्हणजे आपलं गा आमचे एक दोन गाव आले तेवढे घाण पाण्यामुळे आम्हाला, म्हणजे हे रानच आपलं हे का आमच्या इकडं सालभर इकडेच असते ते अशी मेंढरं आमचे हो, रोजचे रोज रोजचे रोज येतच असते मेंढरं आमचे.
हां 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 हां.
हम्म.
म्हणजे या कारखान्यामुळं तुम्हाला फायदा काय झाला नाही का?
फायदा काय आमचा, आमचा नाही काय फायदा.
Rajewadi कारखान्याच्या या माळावरती हा जो मेंढपाळ बांधव आहे तो मेंढ्या चारण्यासाठी इथं येतोय. या कारखान्याबाबत त्याचीही सुद्धा प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. या कारखान्यामुळं एक मेंढपाळ म्हणून तुम्हाला काय फायदा झालाय काय?
फायदा काय, गाभाडते ती, परत ते हान्नी पण होती, चोंड सुजते ती, त्या गळ्यापासूनच खाली सुजलं का मग मरते ती पण त्यांना.
हं. हं. मरते ती.
होय हो.
कुठलं पाणी पिते ती?
मग आता हीच पाजायचं, कुठलं पाजायचं, दुसरं पाणीच नाही. बरं आता एक पाजलं दुसरीकडं, मग कायम कुठलं पाजायचं, इथलंच पाजायचं भारी ते
हां हां. कुठल्या त कुठल्या तळ्यात पाणी पाजायला जाता मेंढर घेऊन?
हिथंच तर, दुसरीकडे मला पाणी मी हिथं राहिलोय.
बर बर. काय म्हणजे ह्या पाण्यात काय असं गाभाडते ती मेंढर?
त्याच्यामुळं घाबरते म्हणजे त्याचं ह्याचं असेल अल्कोहोलचं काय काय म्हणते ते त्याला, डिसिलेटचं केमिकलचं.
हां, केमिकलचं पाणी.
हां, केमिकलच्यामुळंच माणसाला बाधते, मग जनावराला बाधत नाही का?
एवढ्या लांबनं आता समजा कारखान्यापासून हे अंतर आहे ते एक किलोमीटरचं अंतर आहे, एवढ्या खाली पाणी येतंय का ते झिलून?
येतोय अहो, नाही म्हणून तुमचं कळलं जरा बघा बघा तुम्हाला बघायचं असलं तर तसं का बघा, तसं काय नाही.
काळेझार पाणी.
तुम्हाला बघायचं माहिती म्हणलं तरी बघा, तसं काय नाही.
बर. तर हे जे मेंढपाळ आहेत या तलावामध्ये, हे जे पाठीमागं तलाव दिसतोय या तलावात यांच्या मेंढ्या पाणी पितात. हे काका सांगतायत की या तलावामध्ये सुद्धा एक किलोमीटरवरनं झिलून मळी मिश्रित पाणी या तलावामध्ये येऊन ज्या मेंढ्या आहेत त्या गाभाडत्यात, त्यांची तोंड सुजतात. म्हणजे हा त्रास या मेंढपाळ बांधवांना सुद्धा होतोय. हा कारखाना शेतकऱ्यांसाठी जीवनदायिनी ठरतोय का, हा प्रश्नही तितकाच महत्त्वाचा आहे. डौलदार उभा राहणारा कारखाना आज या शेतकऱ्यांच्या जीवावर उठलाय का, हा प्रश्न इथले ग्रामस्थ इथल्या संचालकांना आणि चेअरमनला विचारतायत. हे ही साखर गोड नाही. या मेंढपाळ बांधव असतील, इथले शेतकरी असतील, पशुपालक असतील, यांच्यासाठी ही कहाणी अक्षरशः कडूच म्हणावी लागेल.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.